नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचे स्वागत आहे माझ्या eNaukari_Sandhrba या यूट्यूब चॅनलवरती. तर ज्या प्रकारे तुम्ही थंबनेलमध्ये बघताय मित्रांनो, तर सार्वजनिक आरोग्य विभाग रिलेटेड हा खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे ग्रुप सी आणि ग्रुप डीसाठी कॅन्डिडेटसाठी. तर ज्या प्रकारे आपल्याला माहीत आहे की आता DVची जी प्रोसेस आहे, ज्यालाच आपण म्हणजे DV म्हणजे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची प्रोसेस आहे, ती वेगवेगळ्या जिल्ह्यात वेगवेगळ्या शेड्यूलनुसार सुरुवात झालेली आहे. तर त्याच्याबद्दल काय काय अपडेट आहे आणि तुम्हाला इथे जो मी थंबनेल टाकलेला आहे की भोंगळ कारभारामुळे विद्यार्थी का बरं संतप्त झालेले आहेत, तर ही न्यूज आता पेपरला पण आलेली आहे, ती पण आपण कव्हर करणार आहोत की कोणती ती न्यूज आहे. ओके, तर सार्वजनिक आरोग्य विभागाबद्दल ह्या सर्व गोष्टी आपण कव्हर करणार आहोत. त्याच्यानंतर वेट अँड हाईटबद्दल पण एक सॅड न्यूज आहे तुमच्यासाठी मित्रांनो, तर ती कोणती सॅड न्यूज आहे तर ती पण आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर त्याच्यासाठी तुम्हाला व्हिडिओ जराही स्किप न करता संपूर्ण बघायचा, कारण थोडासा जरी स्किप केला तर येणाऱ्या दिवसांमध्ये जे तुमचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे त्याच्यामध्ये तुम्हाला 100% प्रॉब्लेम जाईल. ओके, म्हणून व्हिडिओ संपूर्ण बघा. त्याच्यानंतर आता भोंगळ कारभाराचा एक भाग जरी म्हटलं आपण, तर आता रिक्त जागेमध्ये पण त्यांनी जे DHSने आपलं काय केलं, रिक्त जागा पण कमी केलेल्या आहेत. तर त्याच्यामुळे विद्यार्थी ऑलरेडी संतप्त आहेत. आणि बाकीचे DVबद्दल काय महत्त्वाची माहिती आहे आणि मुले का बरं रिजेक्ट होत आहेत त्याच्यामध्ये, तर ती पण माहिती मी तुम्हाला आता संपूर्ण सांगणार आहे. तर आपण आता व्हिडिओला सुरुवात करू, जराही स्किप न करता आता तुम्हाला व्हिडिओ बघायचा आहे. ओके, तर चला बघा, आता ही तर पेपरची न्यूज आहे, तर याच्यामध्ये आपण शॉर्टमध्ये याला कव्हर करू. तर बघा परीक्षा <coughs> सॉरी, तर बघा इथे आता पेपरला काही न्यूज आलेली आहे. आता आरोग्य विभागाच्या पदभरतीमध्ये गौडबंगाल प्रवर्गातून जागाच कमी केल्या, चौकशीची आता विद्यार्थ्यांनी मागणी केलेली आहे. परीक्षेनंतर निवड झालेली होती या कॅन्डिडेटची, पण मात्र प्रत्यक्षामध्ये यांना काय करायला डावलण्यात आलेलं आहे. तर काय न्यूज आपण शॉर्टमध्ये आता कव्हर करूया. बघा, ही वर्धेची न्यूज आहे. सार्वजनिक आरोग्य विभागाची भरती 2023 अंतर्गत ज्या 67 जागांसाठी जाहिरात काढण्यात आलेली होती, नियमित क्षेत्र कर्मचाऱ्यांबद्दल ही माहिती आहे. तर त्याच्यामध्ये काय झालेलं होतं, विद्यार्थी आता पास झाले, पण काय झालं त्याच्यानंतर काही विद्यार्थ्याची निवड झाल्याने यादीत नाव आले, मात्र निवड झालेल्या उमेदवारांना समुपदेशनासाठी बोलवण्यात आलेले नाही. ऐन पडताळणीच्या वेळी आरोग्य विभागाने दुसरी जाहिरात काढून प्रवर्गासाठी रिक्त असलेल्या जागा कमी केल्या. या आरोग्य पदभरतीत देवाणघेवाण करून दुसऱ्याच उमेदवाराची निवड झाल्याचा आरोप आता निवड न झालेल्या विद्यार्थ्यांनी केलेला आहे. तर बघा याच्यामध्ये काय झालेलं आहे, आता काही विद्यार्थी येतील, आता ज्यांचं ज्यांचं सिलेक्ट झालेलं आहे, तर ते जर व्हिडिओ बघत असतील तर ते विद्यार्थी येतील आणि इथे कमेंट करतील की नाही सार्वजनिक आरोग्य विभागाला हा अधिकार आहे. पण मित्रांनो एक प्रोसेस असते. प्रोसेस म्हणजे काय असतं, जेव्हा आपण फॉर्म भरतो ते आपण काय फॉर्म भरताना काय करतो, आपण जागा बघून फॉर्म भरतो. ओके, जेव्हा आता समजून घ्या रेग्युलर फील्ड वर्करसाठी 6 ते 7 जागा आहेत त्यांच्या कॅटेगरीसाठी, RFW आपण याला शॉर्टमध्ये म्हणतो. तर या विद्यार्थ्यांनी 7 जागेसाठी फॉर्म भरलेला आहे. तर त्याच्यामध्ये जर जागा जर कमी झाल्या असतील तर तेव्हाच्या तेव्हाच तुम्हाला काय असतं, एक्झाम होण्याआधीच ती इन्फॉर्मेशन द्यावी लागते. ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये जे काही चेंजेस झाले त्याचं नोटिफिकेशन देऊन बाकायदा आपल्या वेबसाईटवरती ती माहिती द्यावी लागते. पण जर तसं नसेल होत आणि डायरेक्ट जेव्हा तुम्ही व्हेरिफिकेशनला जाताय आणि व्हेरिफिकेशनच्या वेळी जर तुम्ही असं सांगत आहे की आता आमच्या जागा कमी झालेल्या आहे, तर ही एक चुकीची पद्धत आहे. जर तसं काही झालेलं होतं तर मग तुम्हाला काय करायला पाहिजे, जाहिरात तिथे जाहिरातीमध्ये किंवा आपल्या वेबसाईटवरती ती माहिती प्रसिद्ध करायला पाहिजे होती. तर जर असं होत असेल तर ही एकच केस नाही मित्रांनो, अशा बऱ्याचशा केसेस आहेत. म्हणून मी हा आता व्हिडिओ बनवत आहे. तर काही विद्यार्थ्यांना वाटेल की म्हणजे डिपार्टमेंटला अधिकार असतात असं तसं. पण त्याच्यानंतर दुसरी एक न्यूज सांगतो की कुठे कुठे आता नागपूरचंच मेंटल हॉस्पिटलमध्ये किंवा इतर नागपूरच्या ज्या जागा आहेत त्याच्यामध्ये काय झालेलं आहे, मला पण बऱ्याचशा विद्यार्थ्यांचे मेसेज आले. तर सिलेक्टेड कॅन्डिडेट होते तर तिथे 6 ते 7 जागा होत्या, तिथे 6 ते 7 जागा जिथे कॅन्डिडेट होते त्यांना बोलवण्यात आलं. पण त्याच्यानंतर जे वेटिंग कॅन्डिडेट असतात तर OBCमध्ये झालेलं आहे, OBC कॅन्डिडेटसाठी तर फक्त एकच OBC कॅन्डिडेटला इथे बोलवण्यात आलं. तर मग ही एक चुकीची पद्धत आहे, जेव्हा 7 जागेसाठी कमीत कमी तुम्ही 2 ते 3 उमेदवार तरी वेटिंगनुसार बोलवायला पाहिजे होते. तर इथे पण वेटिंगमध्ये पण खूप म्हणजे तफावत आहे कोणत्या पद्धतीने. ॲडव्हर्टाईजमध्ये तर एक जागेसाठी 2 रेशोमध्ये बोलवण्यात असं बोललेलं होतं, पण तो पण नियम इथे फॉलो झालेला नाही. त्याच्यानंतर कॅटेगरीमध्ये पण जागा कमी झालेल्या आहेत, हा एक त्याचाच पुरावा आहे. आणि इतर पण विद्यार्थ्यांचे मला मेसेज येत असतात रोज की आमच्या आधी जागा वेगळ्या होत्या आणि आता जेव्हा फायनल मेरिट लिस्ट लागली तेव्हा जसं SCसाठी कुठे कुठे 5 जागा होत्या, तर आता जेव्हा सिलेक्शनमध्ये फक्त 3च जागा सिलेक्ट झाल्याचं पण दाखवत आहे. तर हा एक विषय होता. तर ज्यांना ज्यांना असं काही यांच्यासोबत झालेलं आहे त्यांनी जाऊन आता तुम्ही DDO ऑफिसला कंप्लेंट करा, रिटर्न कंप्लेंट फाईल करा, किंवा मग तुम्हाला जर काही वाटत असेल तर मग तुम्ही एक शेवटचा ऑप्शन हेच आहे की मग वकिलामार्फत आता ते तुम्ही नोटीस पाठवू शकता. ओके, तर हा एक मुद्दा झाला कवर. याच्यामध्ये बऱ्याचशा विद्यार्थ्यांचे मला मेसेज येत होते, तर त्याच्याबद्दल पण मी एक पॉईंट कवर केलेला आहे. तर आणखी दुसरा जो आपला पॉईंट होता थंबनेलनुसार तो आपण त्याच्यावरती जाऊया बघा. तर हाईट अँड वेटबद्दल आता महत्त्वाची माहिती आहे, तर व्हिडिओ तुम्हाला काळजीपूर्वक बघायचा आहे. आपलेच एक विद्यार्थी आहेत, त्यांचा मी तुम्हाला स्क्रीनशॉट दाखवणार आहे. तर ते आता व्हेरिफिकेशनला गेलेले होते आणि त्यांच्यासोबत काय अनुभव त्यांना आला आहे तर त्याच्याबद्दल मी आता तुम्हाला माहिती देतो बघा. आता स्क्रीनशॉट दाखवतो मी तुम्हाला. आणि याच्याबद्दल आपण हाईट अँड वेटबद्दल पण आणखी जाहिरातीबद्दल पण मध्ये पण काय माहिती दिली आहे ती पण आपण कव्हर करणार आहोत. ओके, तर तुम्ही जर त्या रेंजमध्ये असाल तर तुमच्यासाठी काही टेन्शनची म्हणजे इथे काही गोष्ट नाही, पण आता बघून घ्या बघा. तर हे एक आपले सबस्क्रायबर आहेत, त्यांचा मला मेसेज आलेला होता. तर बघा हा दुसरा मेसेज आहे. आता आधीचा आपण फर्स्ट मेसेज बघूया बघा. तर यांनी काय मला म्हटलेलं आहे, सर आता बघा, सर मी टॉपर आहे आणि मेंटल हॉस्पिटलमध्ये पण हाईट कमी असल्यामुळे घेत नाही आहेत, काढण्यात येत आहे. दुसरा हॉस्पिटलमध्ये मिळेल का सर? जाहिरातीमध्ये कुठेही मेन्शन केले नाही की मेंटल हॉस्पिटलवाल्यांना दुसरं हॉस्पिटल नाही मिळणार, यासाठी काहीतरी करा सर. तर आता हे जे स्टुडंट्स आहेत आपले, यांचा मला मेसेज आलेला होता. तर त्याच्यानंतर मी रिप्लाय दिलेला होता की तुम्ही व्हेरिफिकेशनला गेलेलं होतं की, आणि जाहिरातीमध्ये मी पण इथे स्पष्ट बोललेलं आहे की weight and height already mention केलेली आहे, त्याच्यानुसार जर तुमची हाईट असेल तर इथे काही इश्यू होणार नाही. पण यांचं म्हणणं आहे की जर रिजेक्ट करत असतील तर मग त्यांना दुसरं हॉस्पिटल तरी द्यायला पाहिजे. तर हे पण म्हणणं योग्य आहे, कारण बघा याच्यामध्ये आपल्या नोटिफिकेशनमध्ये ऑलरेडी त्यांनी म्हटलेलं आहे की समुपदेशनाद्वारे तुम्हाला तुमची रिक्रुटमेंट करण्यात येईल. जर मग इथे जर जास्तीत जास्त मार्क असून जर कॅन्डिडेट 164वरती जर रिजेक्ट होत असेल किंवा 170वरती जर रिजेक्ट होत असेल या हॉस्पिटलला मेंटलला, तर बाकी मग त्यांनी दुसरं हॉस्पिटल द्यायला पाहिजे. जसं नागपूरमध्ये डागा हॉस्पिटल आहे, सिव्हिल हॉस्पिटल आहे, या ठिकाणी पण भरती द्यायला पाहिजे त्यांनी. पण आता याच्यावरती बघू काय निर्णय होते. तर बघा मित्रांनो, आता आपण तुम्हाला नोटीसवर घेऊन चालतो. ज्या प्रकारे आता तुम्हाला माहीत आहे की सार्वजनिक आरोग्य विभागाची गट डची नोटिफिकेशन होती आणि जे कॅन्डिडेट मेंटलसाठी क्वालिफाय झालेले आहेत त्यांना हाईट आणि आपली जे चेस्ट वगैरे होतं त्यांचं वेट विथ वेट सगळं माहिती इथे दिलेली होती. तर तो जर तुमच्याकडे ते जर तेवढी अर्हता जर तुम्ही पूर्ण करत असाल तर तुम्हाला काही घाबरण्याचं कारण नाही. पण त्याच्यापेक्षा जर तुम्ही म्हणजे ती जर अर्हता तुमच्याकडे नसेल, म्हणजे जितकी हाईट मागितलेली होती, I think male candidate आता इथे दिसत नाही मला, कुठं गेलं तर बघू द्या. तर बघू शकता इथे स्त्री आणि पुरुष परिचर मानसिक रुग्णालय म्हणजेच मेंटल हॉस्पिटल या पदाच्या सार्वजनिक आरोग्य विभागाच्या अधिसूचनेनुसार पुरुषांना बघा 5 फूट 7 इंच आणि छाती 32 ते 34 आणि त्याच्यानंतर फुगवून न फुगवून 5 सेंटीमीटरचा फरक असला पाहिजे. त्याच्यानंतर स्त्रियांसाठी 5 फूट 2 इंच हाईट आणि 50 ते 60 किलो वजन असला पाहिजे. तर हा जो क्रायटेरिया मित्रांनो हा खूप स्ट्रिक्टली फॉलो होत आहे, आता काळजीपूर्वक ऐका. तर हा जो क्रायटेरिया खूप स्ट्रिक्टली फॉलो होत आहे आणि जिथे इथे जे कॅन्डिडेट म्हणजे जे कॅन्डिडेट अर्हता पूर्ण करत नाहीत त्यांना डायरेक्ट डिस्क्वालिफाय करण्यात येत आहे. ओके. आणि नागपूरमध्ये आतापर्यंत जी 23 तारखेपासून सुरुवात झालेली आहे त्याच्यामध्ये आतापर्यंत माझ्या माहितीनुसार 6 ते 7 जणांना इथे म्हणजे डायरेक्ट बाद करण्यात आलेलं आहे. ओके. तर ज्यांची हाईट आणि ज्यांचा वेटमध्ये तेवढा इश्यू नाही मित्रांनो, पण हाईट जी आहे हाईट खूप स्ट्रिक्टली फॉलो होत आहे. ओके. तर हाईट जर तुमची कमी असेल तर तुम्हाला 100% इथे रिजेक्ट करण्यात येत आहे. तर ही न्यूज आहे, खूप इम्पॉर्टंट माहिती होती, त्याच्यासाठी मी तुम्हाला ही पण माहिती कव्हर केली. तर मेंटल हॉस्पिटलमध्ये ज्यांनी ज्यांनी भरलेले त्यांच्यासाठी ही माहिती होती. तर बघा इथे आपण यांचा पण इथे रिप्लाय तुम्ही बघू शकता. बघा 5 लोकांना आता जी मिळालेली माहितीपर्यंत बघा ही दुपारची माहिती होती, पण आता मला जी माहिती माहीत झाली आतापर्यंत त्याच्यावर अशी माहिती मिळाली की 7:30पर्यंत म्हणजे रात्री 7पर्यंत बऱ्याचशा विद्यार्थ्यांना 7 ते 8 विद्यार्थ्यांना इथे रिजेक्ट केलेलं आहे नागपूर मेंटल हॉस्पिटलमध्ये. तर हा पण एक पॉईंट कव्हर झाला आणि रिक्त जागा पण कमी केल्या, तो ऑलरेडी आपण न्यूजपेपरमधली न्यूज कव्हर केलेली होती. तर DVबद्दल हीच माहिती होती की DVमध्ये बऱ्याचशा विद्यार्थ्यांना हाईट आणि हाईटसाठीच रिजेक्ट करण्यात येतं. ओके. चेस्ट आणि वेट थोडंसं मॅनेज होऊन जाते. जर वेट ओव्हर असेल तुमचं तरी चालेल, जसं 50 ते 60 वेट मागितलेलं आहे, पण त्याच्यापेक्षा जर जास्त असेल तरी ते चालतं आहे. ओके. पण जर त्याच्यापेक्षा कमी असेल तर तुम्हाला तिथे रिजेक्ट करण्यात येईल. तर त्याच्यामुळे हाईटमध्ये खूप इम्पॉर्टंट हाईटचा रोल आहे इथे. तर ही माहिती काळजीपूर्वक तुम्हाला ऐकायची होती. हो. त्याच्यानंतर आपले 5K subscriber झाले, सर्वांना धन्यवाद. आणि जे कॅन्डिडेट्सना इथे काही डाऊट आहे कमेंट बॉक्समध्ये तुम्ही कमेंट करा, प्रत्येक कमेंटचं मी उत्तर देत असतो. या व्हिडिओमध्ये जर काही माहिती सुटली असेल मित्रांनो तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. ही सर्व माहिती आपण ऑलरेडी कव्हर केलेली आहे. Thank you very much.